दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आलं. बंजारा तत्सम जमातींना अनुसूचित जमातीच्या यादीत स्वतंत्र समाविष्ट करण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली. समितीने मांडलेल्या मागणीनुसार सेंट्रल प्रोव्हिन्स बेरारच्या शिफारशी आणि हैदराबाद गॅझेटनुसारच अधिसूचना निर्गमित व्हावी, तसेच तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक, बापट आयोग आणि अन्य आयोगांच्या अहवालांचा विचार करून संविधानातील अनुच्छेद तीनशे बेचाळीस दोन अंतर्गत बंजारा तत्सम जमातींचा विजा अप्रवर्गात स्वतंत्र समावेश व्हावा अशी मागणी समितीने केली आहे.
प्रत्येक ठिकाणी रास्ता रोको कधी आंदोलन कधी काही कार्यक्रम लेरे जाय. आपण Nashik मध्ये सारी समस्त बंजारांना आपण मतभेद वे मतभेद न सारी विसरता मतभेद विसरताने आपले समाजेर सारी एकत्र मोर्चा काढेर आपल्याला ये मोर्चा हेसू आज आपण सांजेर शासकीय विश्रामगृहेन शासकीय विश्रामगृहेन आढावा बैठक ले मेले जा सारी होत आपण सारी आज सांज पाच पाच साडेपाच वाजे जमा येणो आणि अठरा तारखेन આપણે Nashik मोर्चार भव्य दिव्य तयारी करणो आणि आब जर न जागे तो कनाईच जागे आळे कोण भाई. आब आपण एकच प्रत्येक वेळेस सारी समाज कच आब आब आपण के रो हम भी आया लाख ती आणि बाकी समाज भी देखिया बाकी ती.
या ठिकाणी मी सगळ्या बंजारा समाजातर्फे निवेदन देतो सरकारला, आम्ही या ठिकाणी एकत्र याच्यासाठी जमलेलो आहोत. बंजारा समाज हा आधीपासून पूर्वीपासून प्रत्येक राज्यासाठी आणि प्रत्येक समाजासाठी कार्य करत आलेला एक समाज आहे. आणि या ठिकाणी आमची एकच मागणी आहे की आतापर्यंत आम्ही समाजामध्ये जे काही कार्य केलं, जे काही सरकार केलेले आहेत त्याबद्दल आमचं आरक्षण काही राज्यांमध्ये एस टी कास्टमध्ये मोडलं जातं, काही ठिकाणी एस सीमध्ये मोडलं जातं. आणि आम्ही पूर्वीपासूनच दलित समाज असल्यामुळे आम्ही आमच्या आरक्षणासाठी आज इथं उभे उपस्थित झालेलो आहोत. आणि भारतीय संविधानाप्रमाणे आर्टिकल एकोणीसप्रमाणे प्रत्येकाला राईट्स आहे आपल्या रिलिजनप्रमाणे आणि एक आरक्षणाची मागणी करतोय या संविधानाच्या अनुच्छेदप्रमाणे. तर आमची एकच विनंती आहे सरकारला की आमचं आरक्षण समाजातर्फे आम्हालाही एस टी कास्टमध्ये मोडण्यात यावं. आमच्या आरक्षणमध्ये आम्ही कोणत्याही आरक्षणाला हात न लावता आम्ही फक्त आमच्या हक्कासाठी आज इथे उभे उपस्थित झालेलो आहोत.
नमस्कार, मी गोर लमाण बंजारा कल्पना जगदीश पांडे, कल्पना गुलाबसिंग चव्हाण.
आज आम्ही इथे समस्त गोर बंजारा बांधवाचे महिला आणि पुरुष सम समस्त समाज इथे जमलेला आहे. आज पूर्ण राज्यभर, देशभर हैदराबाद गॅझेटप्रमाणे बंजारा समाजाचा ॲक्च्युली एकोणीसशे वीसच्या काळामध्येच तो एस टीमध्ये समावेश झालेला आहे. ब्रिटिशांनी खूप प्रकारे त्रास दिलेला आहे या बंजारा समाजाला. त्यांनी बंजारा समाज हा लदणी करून करून बैल आणि घोड्यांवर प्रत्येक प्रकारचा व्यापार करून प्रत्येक समाजाला सर्व गोष्टी व्यापाराच्या माध्यमातून पुरवत होता. परंतु ह्या बंजारा समाजाची ही कामगिरी ब्रिटिशांना देखील फावली नाही. मग ब्रिटिशांनी यांना कसं कमी पाडायचं, कम कसा यांना त्रास द्यायचा म्हणून यांची लदणी थांबवण्यासाठी त्यांनी रेल्वे सुरू केली अठराशे त्रेपन्नला. असो तो पाठीमागचा इतिहास आहे, पण आज काळाची गरज वेगळी आहे. आम्हाला कोणाचंही आरक्षण न तोडता हैदराबाद गॅझेटप्रमाणे गोर लमाण बंजारा या जातीचा समावेश एस टीमध्ये व्हावं आणि आमचं आरक्षण जे आहे ते ह्या महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारबरोबर विचारविनिमय करून, संगनमत करून ह्या समाजाला आज काळाची गरज आहे न्याय देण्याची, तर आम्ही सर्व आमच्याच न्याय हक्कासाठी एकत्र जमलेलो आहोत. कोणाचाही न्याय आम्हाला हक्क हिसकावून घेण्याचा अजिबात रस नाही.
समाज बांधवांनी स्पष्ट केलं आहे की राज्य शासनाने तातडीने केंद्र शासनाकडे शिफारस करून प्रलंबित प्रश्न मार्गी लावावा. या प्रसंगी कल्पना जगदीश पांडे, अरुण राठोड, सुरेश राठोड, ॲडव्होकेट कीर्ती राठोड, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर राठोड, सुनीता चव्हाण यांच्यासह समस्त बंजारा समाज समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.